जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे तीच योजना आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या अंतर्गत आपण बरेचसे व्हिडिओ शेअर केले, तुम्हाला माहिती आहे. पण आजचा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. खाली लिंक पण दिली आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेचसे व्हिडिओ व्हिडिओ जे आहेत ते सध्या आता सोशल मीडियावर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत की साठ लाख महिलांचे फॉर्म जे आहेत योजनेच्या अंतर्गत अपात्र होणार आहेत. बऱ्याच महिलांकडनं परत वसुली करण्यात येणार आहे. जे काही तुम्ही सहा हप्ते सरकारकडून या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळालेले आहेत, तुम्ही तुम्ही या योजनेच्या जर अपात्र असाल तर तुमचे फॉर्म हे अपात्र केले जाणार आहेत आणि वसुली सुद्धा केली जाणार आहे. असे बरेचसे व्हिडिओ आपल्या सोशल मीडियाला सगळीकडे पाहायला मिळत आहेत, न्यूज चॅनलमध्ये पाहायला मिळत आहेत. या संदर्भामध्ये खरंच या साठ लाख महिला अपात्र होणार आहेत का, या संदर्भात सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर नक्की तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. दुसऱ्या अजून कुठल्याही योजनेवर माहिती हवी असेल तर कमेंट अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.